चायनीज मांजानं कापला गळा. नगर शहरात अजूनही चायना नायलॉन मांजाची विक्री सुरू. दुचाकीवरून जात असताना पतंगाच्या मांजात मान अडकली. गळा चिरल्यानं तरुण गंभीर जखमी. दिनांक 8 जानेवारी रोजी अहिल्यानगरमध्ये एका तरुणाच्या गळ्याला चायनीज नायलॉन मांजानं गंभीर दुखापत झाली असून नशीब बलवत्तर म्हणून त्या तरुणाचा जीव वाचलाय. सय्यद मुस्तमीर असं या जखमी युवकाचं नाव असून बोलेगाव फाटा परिसरामध्ये ही घटना घडली. बंदी असतानाही बाजारात चायनीज मांजा हा बिनधास्तपणे विकला जातो. मात्र तो सामान्य मांजासारखा धाग्याऐवजी नायलॉनपासून बनवला जातो. चायनीज मांजा याला प्लास्टिक मांजा असे म्हणतात. चायनीज मांजा हा इतर मांजासारखा धाग्यानं बनवला जात नाही. हा नायलॉन आणि धातूची पावडर मिसळून तयार केला जातो. हे प्लास्टिकसारखं वाटतं आणि ताणण्यायोग्य आहे. अशा परिस्थितीत जेव्हा ते खेचलं जातं तेव्हा ते तुटण्याऐवजी वाढतं. तो मांजा ब्लेडसारखा धारदार असून त्याच्या विक्रीवर बंदी आहे. मात्र बंदी असताना त्याची खुलेआम खरेदी विक्री सुरू आहे. यावरती बंदी कधी होणार? संपूर्ण नगरकरांचं लक्ष लागून आहे. News today 24, Ahilyanagar.